ख्रिसमस जवळ आला की बहुतांश शहरात चौका चौकात सांताक्लॉजच्या टोप्या विकणारे मोठ्या प्रमाणात दिसतात. अनेक जण आपल्या मुलांना टोप्या घेतात. तथाकथित सांताक्लॉज मुलं झोपल्यावर येतो आणि त्यांच्यासाठी गिफ्ट ठेवून जातो ही भ्रामक कथा सांगून सांस्कृतिक धर्मांतर करायला प्रारंभ करतात. ख्रिस्ती धर्मात सांताक्लॉजचं अस्तित्व कुठंही दिसत नाही, त्यामुळं खरा सांताक्लॉज दाखवा आणि 1 लाख रुपये बक्षीस मिळवा असं आव्हान हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं आज पत्रकार परिषदेत दिलं. इटलीतील बिशपनी सांताक्लॉजच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून सांताक्लॉज हा एक काल्पनिक चेहरा आहे. कोका कोला कंपनीनं त्यांच्या उत्पादनाच्या जाहिरातीसाठी त्याचा वापर केलाय. अमेरिकेतील प्रसिद्ध ख्रिस्ती लेखक आणि पादरी ड्रिस्कॉल यांनी सांताक्लॉजला ख्रिसमसचा राक्षस म्हटलंय, जो पालकांना आपल्या मुलांशी खोटं बोलायला भाग पाडतो. त्यामुळं सांताचं अस्तित्व आहे असं मुलांना खोटं सांगणं हे त्यांच्या विश्वासाला तडा देण्यासारखं आहे, असं त्यांचं मत आहे. ख्रिस्तांच्या प्रमुख 4 चर्चपैकी ऑर्थोडॉक्स चर्चमध्ये सांताक्लॉज ही संकल्पना पूर्णपणे नाकारली आहे. त्यांच्या मते सांता हा बाजारपेठेनं तयार केलेला एक भ्रम आहे. असं असताना हिंदूंनी त्याचा उदो उदो का करायचा अशी विचारणा पराग फडणीस आणि हिंदू राष्ट्र समितीचे नितीन काकडे यांनी केली. त्यामुळं आपल्या मुलांवर हिंदू धर्मानुसार संस्कार करा, लहानपणीच त्यांच्यावर ख्रिस्ती अंधश्रद्धा लादू नयेत असंही यावेळी सांगण्यात आलं. याबाबत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आवाज का उठवत नाही अशी विचारणा फडणीस यांनी केली. पत्रकार परिषदेला प्रसन्न शिंदे, निरंजन शिंदे, सुनील सामंत, संभाजी भोकरे, शिवानंद स्वामी उपस्थित होते.